नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्वाचा आहे. या वर्षी पाणी उतरायच्या अगोदर 15-20 दिवस व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. या वर्षी उकड्या आणि बर्निंगच्या समस्या जास्त जाणवणार, मग त्यावर आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. प्रामुख्याने उकड्या किंवा बर्निंग ज्याला आपण म्हणतो ती काय येते की बऱ्याचशा वेळा थंडी जास्त असणं, वातावरणामध्ये सातत्याने होणारे बदल आणि त्यामुळे साईज थांबते आणि शेतकरी त्या ठिकाणी साईज थांबल्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापनकडे लक्ष न देता, पानांच्या किपिंग क्वालिटीकडे लक्ष न देता अतिरिक्त पीजीआरचा मारा साईज वाढण्यासाठी करतात आणि आपोआप त्या ठिकाणी मण्याचा पॉईंट मिळाला नाही, द्या जीए, एखादा पीजीआरचा स्प्रे द्या, एक नाही झाला दुसरा द्या आणि त्यामुळं त्या ठिकाणी उकड्या आणि बर्निंगच्या समस्या 100% जाणवतील. थोडंसं थांबून घ्या, 100% मण्याचा पॉईंट तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल किंवा गोल व्हरायटींमध्ये मण्याची साईज चांगली मिळेल, परंतु त्यासाठी थांबणं गरजेचं आहे. अतिरिक्त पीजीआरचा वापर न करता मण्यामध्ये 50-60% पाणी येईपर्यंत पीजीआरचा वापर करू नका. ज्यावेळेस थर्ड डीप आपण करतो 65, 70, 75, अगदी लेटचे उशिराचे प्लॉट असतील 75, 78 दिवस लागतील. सुरुवातीचे जे प्लॉट आहे साधारणतः ऑक्टोबर मधले त्या ठिकाणी 68, 70 दिवसाला थर्ड डीप होते. मग पुढचा जो 20 दिवसाचा पिरियड आहे तिथं साईज थांबल्यासारखी वाटते, काच अवस्था असते आणि तिथंच अतिरिक्त पीजीआरचा सीपीपीयू असेल, होमोब्रासेंट असेल, त्याचप्रमाणे बायोस्टिम्युलंट असेल, जीएचा वापर आपण त्या ठिकाणी चुकीच्या रीत्याने करतो आणि मग त्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी जे रात्रीचं दवबिंदू किंवा घड हे रात्रीचे ओले होतात, सकाळी जे 9, 9:30ला सूर्यप्रकाश त्या घडांवर येतो आणि त्याच वेळेस आपण EC formulation मधल्या फवारण्या त्या ठिकाणी करतो, बुरशीनाशक असेल, त्याचप्रमाणे कीटकनाशकची फवारणी असेल सकाळच्या दरम्यान करतो. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की अशा वेळेस ज्या वेळेस साईज थांबली जाते, रात्रीचं भरपूर दव पडतंय, बादड पडतंय, घड ओले असतात, त्या ठिकाणी सकाळची फवारणी टाळा आणि संध्याकाळी 3:30, 4, 5 वाजता फवारणी त्या ठिकाणी तुमचं बुरशीनाशक असेल, बायोस्टिम्युलंट असेल किंवा इतरही काही फवारण्या तुम्हाला करायच्या असतील त्या संध्याकाळी 3, 3:30, 4 ते 6च्या दरम्यान त्या ठिकाणी करा. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी आपण उभे आहोत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
गोरक्षनाथ सावित्रा वाघ, मुक्काम पोस्ट वांबोरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
आपला मोबाईल नंबर.
7588604221.
आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
मी 5 वर्षापासून तुमचा अनुभव घेतोय आणि हा
प्रत्यक्ष या प्लॉटला तुम्ही वेळोवेळी 5 वर्षापासून मार्गदर्शन घेताय ऑनलाईन मध्ये, का घेताय सातत्याने?
हो, 5 वर्षापासून ऑनलाईनपासून. दरवर्षी आपल्याला वेगवेगळं म्हणजे माहिती नवीन आलेले फीचर वगैरे किंवा बुरशीनाशक यांची माहिती मिळाली जाते आणि वेळोवेळी त्याच्यामुळं रोगाचं एकदम कंट्रोल मिळतोय.
आता यावर्षी तुमच्याकडे देखील जसं नाशिक असेल, सोलापूर, सांगली भरपूर ठिकाणी पाऊस झाला, फ्लॉवरिंगमध्ये तुमच्याकडे देखील पाऊस होता.
असं.
एकंदरीत वेळापत्रक घेतल्यामुळं गळ असेल, कूज असेल आणि आता सध्या आत्ताशी कुठंतरी एक 2-3 दिवसात मण्यात पाणी येईल, पण कुठेही मला तरी माझ्या पाहण्यात बर्निंग उकड्या दिसला नाही. याबद्दल म्हणजे डॉक्टर किसानचं आलेलं वेळापत्रक, दिलेला खर्च असेल किंवा फवारण्या याच्यातून खर्च कमी होऊन उत्पादनात वाढ होते का?
उत्पन्नात डेफिनेट वाढ होते आणि आपलं PGR कमी असल्यामुळं 1% सुद्धा आपल्याकडं आता 91 दिवसाचा प्लॉट आहे, 1% सुद्धा आपल्याकडं सनबर्निंग नाही, काहीच नाही, उकड्या नाही. आणि नंतर आता 12 ग्रॅमचा जो जीएचा येईल ना आपल्याला, तर नंतर पॉईंट पण पोस्ट स्प्रे हा, तर त्याचा बी मागच्या वर्षी एकदम भरपूर फायदा झाला, नंतर भरपूर पॉईंट वाढून पण गेला आणि वजन पर म्हणजे चांगलं मिळालं.
हा, पोस्ट स्प्रे. हा, नक्कीच शेतकरी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपला व्हिडिओचा विषय आहे उकड्या आणि बर्निंग या समस्यांपासून वाचायचा असेल तर जो काही थर्ड डीप होती आपली, म्हणजे सेटिंग स्प्रे, सेटिंग स्प्रे नंतर सेकंड डीप, त्यानंतर एक आपण थिनिंग करून घेतो, त्यानंतर थर्ड डीप, इथून आपल्याला एक 30 दिवस थांबायचं आहे मण्यात पाणी येईपर्यंत. जसं त्यांनी सांगितलं की तुमचा जो रेग्युलर 12 ग्रॅम जीएचा, कारण 5 वर्षापासून ते मार्गदर्शन घेत आहेत, तो स्प्रे आल्यानंतर मण्याचा पॉईंट, जाडी सगळं मिळणारच आहे, गोल वराट्यांमध्ये साईज होणार आहे, मण्यामध्ये चांगला गर भरणार आहे, वजन चांगलं मिळणार आहे.
हां.
पण ही जी समस्या आहे याच्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे? बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी वेगवेगळ्या फवारण्या करतात आणि सोशल मीडियावर दाखवलं जातं, बॉटल असते त्या ठिकाणी फोटो येतो की ही बॉटल किंवा हे औषध फवारल्यावर उकड्या आणि बर्निंग येणार नाही. परंतु माझ्या माहितीप्रमाणे आजपर्यंत जगामध्ये असं कुठलंही औषध उपलब्ध नाही की उकड्या आणि बर्निंग आल्यानंतर त्याच्यावर फवारणी केली अमुक अमुक औषधाची तर ते थांबेल, अजिबात थांबणार नाही. त्यासाठी आपल्याला पानांच्या जी प्रक्रिया आहे, ह्या पानांची जी प्रक्रिया आहे, फोटोसिंथेसिस ज्याला आपण म्हणतो किंवा पानांच्या रणेंद्रियांची उघडझाप ज्याला आपण म्हणतो, ती सातत्याने चालू ठेवणं आणि जे रात्रीचा दवबिंदू पडतं त्यावेळेस सकाळी फवारणी न करता 3:30, 4, 5 विशेष काय फवारण्या केल्या पाहिजे, तिथं पोटॅशियम नायट्रेट आणि मॅग्नेशियम सल्फेटची एकत्र प्रति लिटर 2.5 ग्रॅमच्या जर 4-5 फवारण्या तुम्ही त्या 20-25 दिवसामध्ये 3-3 दिवसाला घेतल्या, जसं तुमचं भुरी रोगासंदर्भात फवारणी असेल ती रेग्युलर चालू ठेवा. त्याचप्रमाणे जमिनीतून फॉस्फरस लेवल वेलीमध्ये चांगला ठासून भरताना 70, 75, 80, 85 दिवसापर्यंत तुम्ही एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक 50 किलो सिंगल super फॉस्फेटची निवळी आणि त्याच्यासोबत 4 किलो गूळ अशा पद्धतीने ती स्लरी देऊन घेतली. 13-045 मॅग्नेशियम सल्फेट, आर्थोसिलिक ॲसिड किंवा गोल्ड सील्ड 200 ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट 200 gram असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी 2 स्प्रे जरी 8-10 दिवसातून घेतले किंवा एखादं चांगलं सीवीड असेल, चांगलं सीवीड आणि त्या सीवीड सोबत तुम्ही मॅग्नेशियम सल्फेटचा जर स्प्रे घेतला तर नक्कीच तुमचे पानं हे शेवटपर्यंत चांगल्या पद्धतीत कार्यरत राहतील, अन्न निर्मिती सुरू ठेवतील आणि त्याच्यामुळे तुमचा घडांचा विकास, मण्याचा विकास चांगला होईल आणि अतिरिक्त पिजाचा वापर न करता त्या ठिकाणी तुम्हाला उकड्या आणि बर्निंगची समस्या येणारच नाही. आणि ती न येता चांगल्या पद्धतीने मण्याचा पॉईंट, लांब व्हरायटी असतील, इलोंगेशन व्हरायटी ज्याला आपण म्हणतो, त्याचप्रमाणे गोल व्हरायटी असतील, कलर व्हरायट्यांमध्ये बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी पेपर रॅप करतात, तरी देखील पेपर काढल्यानंतर बरेचसे मणी त्या ठिकाणी उकड्या आणि बर्निंगचे दिसतात. मग आपण काय केलं पाहिजे? जिथं जिथं उन्हामध्ये घड येतील, बरेचसे शेतकरी वायचं रान असेल त्या ठिकाणी साडीचा प्रयोग वरतून करतात. हा सगळा प्रयोग करून देखील उकड्या आणि बर्निंगच्या समस्या येतात. मग त्या का येतात? त्याच्यासाठी महत्वाचं कारण जे आहे की साईजसाठी तुम्ही अतिरिक्त पीजीआरचा वापर त्या ठिकाणी टाळा. किती दिवस? साधारणतः तुमचं थर्ड डीप होतं, जे सेटिंग होतं, सेटिंग नंतर 8-10 दिवसात तुम्ही 4 mm मनी या अवस्थामध्ये सेकंड डीप करतात, 8-10 mm ला थर्ड डीप करतात. तिथं तुम्हाला वाटतं की आता साईज थांबलेली आहे, पुढच्या 8-10 दिवसामध्ये 11, 12, 13 mm साईज होती, मग आपली साईज होणार की नाही, पॉईंट मिळणार की नाही, मग त्या गैरसमजामध्ये तुम्ही त्या ठिकाणी अतिरिक्त CPPचा वापर असेल, होमोप्रोसनाइटचा वापर असेल, बायोस्टिम्युलंटचा वापर असेल, जीएचा वापर असेल, तो चुकीच्या पद्धतीने केल्यामुळं साईज तर मिळतच नाही, परंतु हातोनात आपल्या हातातून त्या ठिकाणी 30-40% नुकसान आपण स्वतः करून घेतो. तिथं काळजी एकच घ्या, पानं हे चांगले कसे राहतील, त्याचप्रमाणे भुरी रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही, मिलीबगचा प्रादुर्भाव होणार नाही. या सगळ्या समस्याकडे जर आपण लक्ष दिलं तर प्रामुख्याने त्या ठिकाणी फॉस्फरस लेवल 70 ते 90 दिवसामध्ये चांगली टिकून ठेवा. मण्यात जसंही पाणी येईल तिथून तुम्हाला पोटॅशयुक्त खतांची मात्रा किंवा पोटॅशयुक्त स्लरीचा वापर, त्याचप्रमाणे शेवटचा पुश स्प्रे आपण जो काच अवस्थेत न देता त्या ठिकाणी CPPO असेल, होमोब्रासोनाइट असेल, बायोस्टिम्युलंट असेल, जीएचा वापर त्या ठिकाणी आपल्याला 90 दिवसानंतर मण्यामध्ये 40-50% पाणी आल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला तो जीएचा वापर एखाद्या विशिष्ट CPPO असेल, होमोब्रासोनाइट असेल, बायोस्टिम्युलंट असेल त्याच्याबरोबर आपल्याला व्यवस्थितरित्या करून घेणं गरजेचं आहे. जर इलोंगेशन व्हरायटी असतील, 50-60% पाणी आलं, मण्याचा पॉईंट कमी वाटतोय, तिथं एकरी 12 ग्रॅम जीए, सोनास्टार 1 लिटर, डायरेक्टर 1 लिटर, टेककॅल 1 लिटर. आता टेककॅल का घ्यायचंय, डायरेक्टर का घ्यायचंय? डायरेक्टर हे आहे सीवीड, पानांची किपिंग क्वालिटी पुढच्या 30 दिवस चांगली टिकून ठेवणार आहे. टेककॅल घ्यायचंय, वातावरणात कधीही बदल झाला, अचानक पाऊस आला तर मनी कुठेही चिरला जाणार नाही, क्रॅकिंग त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार नाही, म्हणून त्या पद्धतीने एकरी हा स्प्रे घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्लरी द्यायची आहे. ती स्लरी अशी द्यायची आहे की त्याच्यामध्ये SOP sulphate of potash 15 ते 20 किलो, 5 लिटर पुन्हा एकदा 4 स्ट्रोक, त्याच्याबरोबर 4 किलो गुळ, 15 ते 20 किलो सरकी पेंट, 24-48 तास, 24 ते 48 तास भिजवून घ्या. ती वस्त्रगाळ करून व्यवस्थितरित्या देऊन घ्या. जर तुमची हेवी सॉइल असेल तर आतमध्ये 2 tractor चे जे तास आहे त्याच्यामध्ये नांगर तास टाकून पाणी द्या, वापसा येऊ द्या, फ्लड पाणी द्या. हे SS machine नंतर 7-8 दिवसांनी. जर मध्यम जमीन असेल, हलकी जमीन असेल तर तुम्ही डायरेक्टली पाट पाणी दिलं तरी कुठली समस्या त्या ठिकाणी येणार नाही. अंतिम टप्प्यामध्ये त्या ठिकाणी पोटॅशियम सोनाईट बोरांचे 2-3 स्प्रे द्या. कुठल्याही पद्धतीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी साईज चांगली मिळाल्याशिवाय राहणार नाही, मण्यामध्ये चांगला गर भरल्याशिवाय राहणार नाही. ही शाश्वती आजच्या या व्हिडिओमधून देतो. अहिल्यानगर जिल्ह्यामधून वांबोरी गावातून राहुरी तालुक्यातून गोरक्षनाथ वाघ यांचा याच्या अगोदर देखील 1-2 व्हिडिओ मी दिला आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत आला. एक शेवटची प्रतिक्रिया मी त्यांच्याकडून घेतो की सातत्याने गेल्या 4-5 वर्षापासून ते डॉक्टर किसानचं मार्गदर्शन का घेत आहे, त्याच्या पाठीमागचं काय कारण आहे, हे तुमच्यासाठी जाणून घेण्याचा मी प्रयत्न करतो. काय कारण आहे सातत्याने तुम्ही मार्गदर्शन घेताय?
मार्गदर्शन घ्यायचं कारण असं आहे का, कुठल्या प्रकारचा तुम्ही शेड्यूल दिलेला आणि तो फॉलो केल्यानंतर कुठल्या प्रकारचा रोग हा म्हणजे बागेत येतच नाही आणि वेळेवर हार्वेस्टिंग होती आणि शुगर 150 दिवसाच्या आतच म्हणजे 140 दिवसालाच एकदम हे होऊन हार्वेस्टिंग होऊन जातो प्लॉट आणि वजन दीडपट वजन मिळतं.
चांगलं वजन मिळतं का? नक्कीच.
हां.
खूप शुभेच्छा आहे तुम्हाला यावर्षी द्राक्ष परिस्थितीमध्ये, द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये चांगलं दर शेतकऱ्यांना मिळतील हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओचा शेवट करतो. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.